हां, माझं नाव गोपीचंद सदाशिव पाडेकर. आमच्या वडिलांनी मी नऊ लहान असताना म्हणजे तेरा वर्षाचा असताना वडील इथून निघून गेले. दुसरी बायको केली त्यांनी, तिकडे लग्न केलं आणि आम्हाला इथंच गावातच ठेवलं त्यांनी. आम्ही एकदम बिकटीच्या हालातीत दिवस काढले, इथं सगळ्यांमध्ये राहिलो. त्याच्यानंतर शेतीचं हे त्यांनी मला दिलं व शेती करायची त्यांनी मला चौदा गुंठे कोर्टात लिहून दिले होते.
कुठली शेती आहे ही?
ही ही शेती ही मागची, हां पुढची,
ही मागची ही मा- ही मागची शेती तुमची आहे.
हां
अच्छा, बर. आणि हे शेड जे दिसतं, ओके, हां, मग
हे शेड, हे शेडसुद्धा त्यानंतर मी आहे ना वडापाव आणि ह्याच्यासाठी वापरलं मी, हॉटेल टाकायचं म्हणून हे केलं होतं. त्याच्यानंतर गाडी घेतली. हे नंतर त्यांनी गॅस कटरने एकदा तोडलं सावत्र भावांनी आमच्या.
सावत्र भावांनी हे तोडलं.
हां हां दोघं दोघांनी येऊन तोडलं, गाडीच्या काचा फोडल्या.
बर, काय नाव तुमच्या सावत्र भावांचे?
पृथ्वीराज सदाशिव पाडेकर आणि योगीराज सदाशिव पाडेकर, सदाशिव कुंडलिक पाडेकर, आई लताबाई कुंडल सदाशिव पाडेकर, ह्या चौघांनी हे केलं कृत्य हे
वडिलांचं नाव काय? बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सावत्र भावांनी, सावत्र अ, आईंनी वगैरे हा केलेला आहे.
केलं.
म्हणजे हे तुम्ही शेड अगोदर उभा होता.
उभं होतं शेड सर.
बर
त्याच्यात आम्ही त्यांनी सांगितलं करायचं आणि आम्ही सोडून दिलं. त्याच्यानंतर गाडी घेतली मी नंतर, ही गाडीसुद्धा त्यानंतर त्यांनी फोडली येऊन माझी.
बर बर बर
त्याच्यानंतर मग त्यांनी आईला दोन वेळा मारलं, शेतातच मारलं.
बर
ती कंप्लीट आहेत. अजून जवळजवळ दहा ते पंधरा युनिटची एक एफ आय आर आहे. माझ्या डोक्यात दोन हजार सतराला त्यांनी चार सहा टाके पाडल्यात रक्त, ती फौजदारी केस चालू आहे माझीच कोर्टात.
बर, म्हणजे तुम्ही ही ही सगळी गोष्ट होत असताना तुम्ही समोपचाराने मिटवायचा प्रयत्न केला होता का आईला वगैरे घेऊन?
हो सर, त्यांनी एकदा आम्हाला त्यांच्या तिकडे बोलवलं होतं, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, बसलो होतो. ते म्हणले ठीक आहे तुम्ही या, आम्ही बसलो चाललं. आणि खेडच्या कोर्टात आम्ही गेल्यानंतर तो जो भाऊ एक तो आला, तो आला मला क्लीन चिट येते. आमचे वकील काय म्हणले की बाबा क्लीन चिट नाही, तुमच्या दोन्हींचं लिखाण करू आणि पुढच्या तारखेला लावून तुमचं हे करू, कॉन्फरन्स करून टाकू. पण ते ऐकलं. त्यानंतर त्यांनी परत माझं नुकसान केलं इथे येऊन शेतीत, मारामारी केली, मला मारलं, माझ्या मुलाला मारलं.
बरं, हे सगळं झा झालं, तुम्ही म्हणताय फौजदारीचा हे आहे वगैरे, तर पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पोलिसांना तक्रार दिली, पोलिसांचं म्हणणं काय आहे यावर?
पोलिसांचं म्हणणं आहे की ते तुमचं कोर्टात जाऊ दे. मग त्यांना मी म्हणलो होतो आमचं कोर्टात सर आहे, फक्त मला काय म्हणायचं माझी जी तोडफोड आहे, आम्हाला जे मारतात त्याच्यापासून तुम्ही काहीतरी कारवाई करा. पण त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आजपर्यंत माझी.
म्हणजे प्रतिबंधक कारवाई करा असं तुमचं म्हणणं आहे.
हा पण कारवाई करा की बाबा जेणेकरून आमचं माझ्या मुलाला भीती, मला माझ्या कुटुंबाला भीती याची की ते कधीसुद्धा मारू शकतात, येऊ शकतात ते.
बरं, तुमचं अं, तुमची मागणी काय आहे आई साहेब? आता इतकं सगळं तुमच्या मुलांबद्दल ग- मग घडतं, मारहाण होते, शिवीगाळ होते, धमक्या होतात, सगळ्या गोष्टी होतात, तर तुमचं ह्याच्यावर म्हणणं काय आता?
माझं एवढं दिवस काढलं मी. माझं काय म्हणणे, हे माझं मला द्यावा. तिकडलं काय दिलं नाही त्यांनी. ही जमीन माझी मला द्यावा त्यांनी. ही वडील पारजाची
वडील पार्जे पा वडिलोपार्जित जमीन आहे ती तुमच्या मुलाला मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
बर,
हे माझं म्हणणं आहे. दुसरं मला कुणा सगळं भांडायचं नाही आणि काय नाही, पण त्या रात्री रात्रीचं येऊन फोन करीत मा पोराला धमकी देता, इथं ये तू, तुझ्या काम आहे. जर उद्या काय झालं मी काय करायची? एवढा दिवस काढून उपयोग काय आहे माझं?
बरं, तुम्ही मग स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेला होतात का?
गेलतो की विचारा.
तुम्ही स्वतः मुलांसोबत तुम्ही गेला होता, काय म्हणणं आहे पोलिसांचं?
पोलीस म्हणले ते बघू आम्ही. आणि ते गॅस कटरी आपला चॅप्टर केस आमच्या उपर टाकली त्यांनी.
म्हणजे त्यांनी गॅस कटरने टाकलं, कट केला, म्हणजे त्यांच्यावर चॅप्टर केस करण्याच्या ऐवजी तुमच्यावर केलं, दोघांवर पण केलं.
हा दोघांना पण. हा.
बर बर बर. आता तुमची एकंदरीत एकूण मागणी काय?
सर, आमची एकच मागणी आहे, वडिलांनी माझं माझं मला द्यावा, ज्याचे त्याला द्यावा आणि सगळ्या कारवाया थांबवा त्यांनी त्यांच्या. ते जे काय वडिलांचं वय ते पण वडिलांना आजारी म्हणून मोहरं करतात आणि ते कारवाई करतात. वडील त्यांचे काय असल्यामुळे ते सगळ्या कारवाई करतात. त्या दिवशी भर रात्रीत वडील आणि सावत्राई इथं दीड वाजता शेड पाडायला, तो भाऊ एक इथं शेड पाडला. फक्त पुरावा आहेत सिटी कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये फोटो आहेत.
पुरावे काय आहेत का तुमच्याकडे?
सिटी कॅमेऱ्यामध्ये त्यांचा जे सी बी आहे, जे सी बी आणून तोडलेले साहेब. तो जे सी बीवाला पण नाही, त्याचा मालक पण नाही, कुणीच त्यांनी अजून पोलीस चौकीने काहीच केलं नाही.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.